आधी स्वबळाचा नारा, मग युतीत सडलो आणि त्यानंतर चौकीदार चोर है अशी टोकाची टीका करणाऱ्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबत युती केली. युती का केली अशी सारवासारव जणू उद्धव ठाकरेंनी आज सामनाला दिलेल्या मुलाखतीत दिली. ही मुलाखत म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो अशा प्रकारची होती अशी चर्चा रंगली आहे. त्यामुळे एकूणच मुलाखतीवरून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली जाते. आधीच ठरलेले प्रश्न आणि त्यावरून आधीच तयारी करून दिल्यासारखी उत्तरं अशी ही मुलाखत स्फोटक असल्याचा अजब दावा शिवसेनेकडून करण्यात आलाय. देशासाठी युती केल्याची सारवासारव उद्धव ठाकरे यांनी केली आहे. सत्तेसाठी युती केली नसल्याचा दावाही यावेळी त्यांनी केलाय. ब्रेकअप नंतर नव्याने संसार सुरू केलेल्या शिवसेना पक्षप्रमुखांनी अनेक मुद्द्यांवर या मुलाखतीमध्ये भाष्य केलंय. वेळोवेळी शिवसेनेच्या मुखपत्रातून भाजपच्या भूमिकांवर टीका करण्यात आली होती. ही टीका आता मावळली आहे का? अमित शहांसाठी गांधीनगरमध्ये प्रचाराला दिलेल्या शिवसेना पक्षप्रमुख देहबोली आणि महत्त्वाचं म्हणजे सातत्यानं बदललेल्या गेलेल्या शिवसेनेच्या भूमिकेमुळे शिवसैनिकांशी एक प्रकारे प्रतारणा तर उद्धव ठाकरे यांनी केली नाहीये ना, असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे ठरलेल्या प्रश्नावर मिळमिळीत उत्तर दिलेल्या उद्धव ठाकरे यांच्यासह विरोधकांनी शिवसेनेवर निशाणा साधला नाही तरच नवल.
काही वेळेला काय होतं की जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडे नसते तेव्हा एक भूमिका असते. म्हणजे 25 वर्ष शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष युती ही हिंदुत्वाच्या आधारावरती अतिशय घट्ट होती. योगायोगाने म्हणा किंवा काही असेल त्याला कारण, गेले 5 वर्ष जवळपास 30 वर्षानंतर एका पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आलं. त्यावेळेला कदाचित भारतीय जनता पक्षाला वाटलं असेल की बाबा आपल्याला एकट्याला पुढे जाताना या मार्गाने आपण जाऊ, आणि तिथे ज्या काही गोष्टी मला वाटत होत्या की बाबा हे योग्य होते, हे अयोग्य होते, ते मी बोलत गेलो आणि मी बोललो आणि हेच मी तुम्हाला सांगत होतो.
पण त्या बोलण्याविषयी तुम्हाला आता खंत वाटते का?
अजिबात नाही, अजिबात नाही, परखडपणे बोललो, कारण
तुम्ही जेव्हा ते बोललात, फार परखडपणे बोललात आणि कोणाची हिंमत नव्हती बोलण्याची, तेव्हा तुम्ही काही प्रश्न मांडले. आता तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला अजिबात त्याच्याबद्दल पश्चाताप होत नाहीये. ह्याचं कारण मी तेच तुम्हाला सांगतोय. मग जर का सगळे मुद्दे आम्ही जे मांडले, हिरारीने मांडले, विरोधी पक्षांनी तेव्हा विरोधी पक्ष म्हणून उचलायला पाहिजे होते, ते मी जनतेच्या हितासाठी उचलले, ते मानले गेले, स्वीकारले गेले आणि त्याच्यावरती उपाययोजना सुद्धा सुरू झाली असेल तर मग संघर्ष कशासाठी करायचा?